नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
मी श्री प्रदीप मारुती पायाळे, चालक, धाराशिव आगार, धाराशिव आगार चालक म्हणून काम करत आहे. तर आमची सेवा ज्येष्ठतेनुसार सहाय्यक वाहतूक निरीक्षक पदाकरिता परीक्षा झाल्या होत्या गेल्या वर्षी. त्या परीक्षेचा निकाल 4 महिन्यांना लागला. म्हणजे आज जवळजवळ 9 महिने झाले निकाल लागून. जागा खाली असताना हे पदोन्नती, सहाय्यक वाहतूक निरीक्षकची पदोन्नती द्यायला चालढकल चाललेली आहे. त्या ठिकाणी इतर कामगार वापरले जात आहेत, पण पास झालेला सहाय्यक वाहतूक निरीक्षक म्हणून पदोन्नती दिली जात नाही. त्याच्या विरोधात मी एक प्रशासनाला जाग यावी म्हणून उपोषणाला, प्रत्येक आठवड्याच्या आठवडा सुट्टीला उपोषण डिव्हिजन समोर करायचं ठरवलेलं आहे. ह्या उपोषण केल्यामुळे माझी सेवानिवृत्ती 5 महिन्यावर आलेली आहे. माझ्या सेवानिवृत्तीच्या अगोदर मला पदोन्नतीचा लाभ भेटला तर माझ्या इतरही लाभ भेटतील, ही अपेक्षा आहे माझी. नाही मिळालं तर माझं आर्थिक नुकसान होणार आहे. हा, ड्रायव्हर म्हणून आम्ही रिटायर व्हायचं का?
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.